सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीतर्फे कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल व गरीब व्यक्तींना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. वंचित बहुजन आघाडी युवा शहर प्रमुख केतन आनंद सोनवणे तसेच महिला तालुका प्रमुख कल्पना शिंदे पाटील, उपाध्यक्ष बाळासाहेब जगरूप, डॉक्टर बाविस्कर समवेत बालीभाई पात्रे, कुणाल गायकवाड, मेहुल साळवे, अनिकेत भवार, मंगेश यादव, सुमित चंद्रमोरे, सुयोग जगताप, तुषार भवार, यश साळवे, विक्रांत तेलोरे, प्रफुल्ल सोनवणे, गंगाराम जखास, अथर्व गायकवाड, आशिष मोरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्ताने सामाजिक उपक्रम राबवत कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल तसेच गरीब व्यक्तींना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं.
जानेवारी प्रजासत्ताक दिन, भारताचा गणतंत्र दिन म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. भारताला स्वातंत्र्य काळानंतर हुकुमशाहीत चालत असलेला हा भारत देश ज्यावेळेस आपण लोकशाहीच्या मार्गावर आलं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान या भारत देशात लागू झालं. त्या दिवसापासून आपण लोकशाही प्रधान झालो आणि तीच लोकशाही आपण सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी या भारतात लागू केली आणि आपण तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. त्या दिवसाचं महत्त्व आपण एवढंच सांगतो की ज्या दिवशी आपण हुकुमशाहीत जगत होतो, तर आपल्याला आपले मानवी हक्क, मूलभूत हक्क व मतदान मतदानाचा अधिकार लोकांपर्यंत आणि स्वतःच्या स्वइच्छेने बजावता येतो, म्हणून आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. याच प्रजासत्ताक दिनाचं आपण औचित्य साधून आज देवळाली कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमध्ये जे काही पेशंट असतील, हॉस्पिटल हॉस्पिटलला आपण ब्लँकेट वाटून हा दिवस साजरा करतो आहे. तरी प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्व भारतीयांना मंगलमय शुभेच्छा देतो. आमच्या संपूर्ण वंचित बहुजन आघाडी भगूर शहरातर्फे आपणा सर्वांना व सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. धन्यवाद. तर आपण सर्व स्टाफनी एक विनंती आहे की सर्वांनी हे ब्लँकेट आमचे वंचित बहुजन आघाडी तसेच आमच्या तालुका अध्यक्ष कल्पना शिंदे यांच्याकडून आपण स्वीकारायचं आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो.
Star twenty four fast न्यूजसाठी लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी.